राजकारणात कोण कोणाचा मित्र नसतो किंवा शत्रूही नसतो असं बोलायचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात जे कधी घडलं नव्हतं ते दोन हजार एकोणीस नंतर घडले. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी असे महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या पक्षांची अवस्था झाली. पण तीन वर्षांपूर्वी शिवसेना फुटली आणि शिवसेनेतील फुटीनंतर राज्यात महायुती सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील चाळीस पेक्षा जास्त आमदारांनी ठाकरेंची साथ सोडल्याचं पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा शिंदेंच्या शिवसेनेला भरघोस यश मिळालं. त्यातच आता ठाकरेंकडील आमदार व खासदार फुटणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. शिवसेना ठाकरे गटाच्या खासदारांवर शिंदेच्या शिवसेनेची नजर असल्याचं उघडकीस आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मुंबई दौऱ्यात या मिशनचं पुढील प्लॅनिंग होणार असल्याची माहिती आहे. अलीकडेच संजय राऊत यांनी एक गौप्यस्फोट केला होता. ते म्हणाले होते की लवकरच नवीन उदय होणार आहे. त्यांच्यासोबत वीस आमदार आहेत. एकनाथ शिंदे यांना भाजप कंटाळली आहे, त्यामुळे उदय सामंत कोणती वेगळी भूमिका घेणार का अशी चर्चा रंगली होती. मात्र उदय सामंत यांनी हे आरोप खोडून काढले आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील काही आमदार, खासदार, माजी आमदार एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात प्रवेश करणार आहेत असं सांगितलं व त्याची सुरुवात रत्नागिरीतून होणार असल्याचं सांगितलं. उद्धव ठाकरेंना कंटाळून खासदार आमच्याकडे येत आहेत, आम्ही फोडाफोड करत नाही, मात्र खासदारांनाच तिकडे राहायचं नाही तर आम्ही काय करू, असंही उदय सामंत यांनी म्हटलं. कोण खासदार आहेत, कुठचे आहेत हे कळायला थोडा वेळ द्या, सगळंच कळेल असंही उदय सामंत यांनी म्हटलं. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंना मोठा धक्का बसू शकतो. खरं तर राज्यात तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतील मोठा गट बाहेर पडला होता. त्यानंतर राज्यात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट असे दोन गट झाले होते. या घटनेनंतर लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाने बाजी मारली होती. मात्र राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाने मोठा विजय मिळवून खरी शिवसेना आपली असल्याचं दाखवून दिलं होतं. लोकसभेत ठाकरेंनी एकवीस जागा लढवत नऊ खासदार निवडून आणले होते. आता या नऊ पैकी सहा खासदार फुटणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे आगामी काळात ठाकरे गट फुटणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच ठाकरे गट फुटणार का? याबाबत तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.